PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
दिनांक एक एक दोन हजार चोवीस या साल तारखेपासून सांगोला तालुक्यातील विविध खात्यामधील अंतर्गत भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. या तालुक्यातील माननीय तहसीलदार साहेबांनी संबंधित विभागाला त्याच्या सर्व आंदोलनाच्या निवेदा पोहोचवल्या गेल्या की त्यांनी निवेदन दिले, निवेदन हे सगळ्या कार्यालयाला दिले गेलेलं आहे. पर हे गेंड्याची कातडीचं झालेलं सरकार किंवा त्याचे अधिकारी हे तहसीलदार साहेबांच्या सुद्धा पत्राला जुमानत नाहीत. तर या जलजीवन मिशन योजना ह्या सांगोला तालुक्यामध्ये जवळजवळ तीनशे कोटी रुपयाच्या आसपास निधी आला असून या निधीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अपहार झालेला असून हा अपहार करण्यासाठी सांगोला तालुक्यातील पाणी पुरवठ्याचे उपविभागीय उपविभा उपअभियंता माननीय श्री कमळे साहेब हे गेले पाच वर्षापासून या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांची काला वस्तुस्थिती त्यांची तीन वर्षांनी त्यांची बदली व्हायला पाहिजे होते, पण हा भ्रष्टाचारातला माहीर गडी असल्यामुळं त्यांना इथं ठेवण्यात आलेला आहे. तर आम्ही माननीय कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आयव आवळे मॅडम यांच्याकडे आम्ही एक लेखी निवेदन दिलं होतं. आम्ही ऑक्टोबरच्या दरम्यान एक धरणे आंदोलन केलं होतं. त्यांनी एक महिन्याच्या आत कालावधीमध्ये या आंदोलनाच्या निमित्तानं त्याचा भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी आम्ही आंदो केलेल्या आंदोलनानुसार त्यांनी एक चौकशी समिती नेमली गेली. या चौकशी समितीमध्ये उप मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव साहेब, तसेच कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, उपविभागीय अभियंता प्र पांडव साहेब आणि लेखा अधिकारी मरगळे साहेब व दुसरे लेखा अधिकारी शेंडगे साहेब या पाच जणांची कमिटी नेमली गेली. पर या कमिटीनं ह्या संबंधित ठेकेदाराचं आणि अधिकाऱ्याच्या संगनमतानं जे जर झालेला भ्रष्टाचार आहे तो लेखाधिकारी असूनसुद्धा त्यांच्याकडे त्यांचे कागदपत्राची पूर्तता असूनसुद्धा कुठल्याही प्रकारची यांनी चौकशी न केल्या निषेधार्थ आम्ही दिनांक एक तारखेपासून इथं आंदोलन करत आहोत. तसेच सांगोला तालुक्यातील निरा उजवा फाटा क्रमांक त्र्याण्णव मैलापासून सांगोला तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे, पर पाणी मिळत असताना इथं दुजाभाव केला जातो. ज्या लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना कुठल्या प्रकारचं पाणी सिंचनाला मिळत नाही. टेल टू हेड नियम असताना सुद्धा कुणीही मध्ये तरी उचलतंय आणि कुठेही पाणी टाकलं जातंय. अशा पद्धतीत पाणी शेतकऱ्याची कुचंबना होते. आणि त्र्याण्णव मैलापासून सांगोला महोतपर्यंत किंवा इकडं मा तिसंगी पा चौकीपर्यंत अनेक ठिकाणी या ठिकाणी मोठ्या कॅनलला सायपन बसवलेलं आहे. त्याचं अस्तारीकरण असताना सुद्धा खो त्यांनी ब त्या कॅनलला भोकं पाडून त्याच्या सायपन पद्धतीने चालू केले आहे. आणि सायपन हे पुढील शेतकऱ्याला पाणी जात नाही, त्या सायपनमधून जादा प्रमाणात पाणी जातंय. तर अशा पद्धतीचं काम करत असताना सुद्धा तिथले कार्यकारी अभियंता असतील, पंढरपूरचे उपविभागीय अभियंता असतील, शाखा अभियंता असतील, यांच्याकडे लेखी निवेदन देऊन सुद्धा सतले आणि तहसीलदार साहेबांनी यांना कळवलं सुद्धा असून यांच्या भ्रष्टाचारासाठी जवळजवळ सायपनला एका दहा हजार ते पंधरा हजार रुपये त्यांचा फिक्स रेट आहे आणि ते जे वसूलदार हे पठाणी पद्धतीने वसुली करतायत, त्याला शा पाणी निरीक्षक, कालवा निरीक्षक जबाबदार आहे, त्याला शाखा अभियंता जबाबदार आहे, उप अभियंता ते तत्कालीन कार्यकारी अभियंता जबाबदार आहेत. नवीन आलेले शिवाजी जाधव हे कार्यकारी अभियंता हे काय चौकशी करतात हे आमचं पाहणं गरजेचं आहे. यासाठी बी या ठिकाणी आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. दुसरा विषय लघु पाटबंधारे सांगोला. या सांगोल्याचं कार्यालय लाभ क्षेत्र प्राधिकरण क्षेत्र सोलापूरचे अधीक्षक अभियंता धीरज साळे साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं होतं की या तालुक्यामध्ये चाललेल्या भ्रष्टाचारासंदर्भात या विभागाकडून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील बंधाऱ्यावर दोन दोन तीन तीन वेळा एकाच वेळी निविदा केल्या, एका एका महिन्याच्या कालावधीत निविदा केल्या आणि ते बोगस केल्या. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तक्रार केली आहे की चिंचोली एम आय टँकवर दुरुस्तीच्या काम नावाखाली जवळ दहा दहा लाख रुपये कुठल्याही प्रकारचं काम न करता उचलले गेले आहेत. अचकदानी एम आय टँकच्या जागी त्या कालावधीखाली बी चांगलं दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये कुठल्याही प्रकारचं काम न करता पैसे उचलले गेलेले आहेत. आणि संबंधित त्याचे कार्यकारी अभियंता हे अतिशय मगरूरपणात असणारे सध्याचे कार्यकारी अभियंता मगरूरपणात चुकीच्या पद्धतीचा पत्रव्यवहार करून शासनाला दडपशाहीच्या नावाखाली द चुकीचे पत्रव्यवहार करून आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न करतायत. कारण आम्हाला असं समजण्यात आलं की सदर जो भ्रष्टाचार झाला आहे या भ्रष्टाचारात तालुका विद्यमानच आता कार्यकारी अभियंता भीमा व पाटबंधारे व पंढरपूरचे कार्य सहभागी आहेत आणि त्यांच्यामुळं हे प्रकरण जास्त दाबण्याचा प्रयत्न करणार करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर संबंधित त्यावेळी विद्यमान कार्यकारी अभियंता यांची वरिष्ठ लेवलनं याची खाती न्याय चौकशी झाली पाहिजे आणि या भ्रष्टाचारात ते सहभागी असण्याचं कारणच काय, तर यासाठी हे आंदोलन चालू आहे. आम्ही आज जवळजवळ आजचा चौदावा दिवस आहे आणि आम्ही आंदोलन करण्याची ही आमची सामाजिक जबाबदारी आहे आणि भ्रष्टाचाराला आळा घालणं हे आमचं काम आहे. तरी संबंधित या ठिकाणी आम्ही चौदावा दिवस आज करतोय, आणखी ते दिवस करायला लागते ते बी बघू. आम्ही कायमस्वरूपी ते आंदोलन करणारच आहोत आणि जोपर्यंत आमच्या हाताला न्याय मिळत नाही आणि त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. हे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत, हीच आपल्यासमोर माझी इच्छा व्यक्त केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.